गेली एक वर्षभरापासून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कासारी, तालुका धारूर, जिल्हा बीड या ठिकाणी गावकऱ्यांच्या वतीने आणि शालेय समितीच्या वतीनं गेले वर्षभरापासून या ठिकाणी जवळपास 4 शिक्षकांची पदे रिक्त आहेत. या ठिकाणी पदवीधर आहे, पदवीधर शिक्षकांचे देखील 2 या ठिकाणी रिक्त पदे आहेत आणि मुख्याध्यापकाचं पद देखील रिक्त आहे. गावकऱ्यांनी वेळोवेळी BO office यांच्याशी संपर्क साधून ही शाळेमध्ये आमच्या जी शिक्षकांच्या नियुक्त्या रखडलेल्या आहेत त्या नियुक्त्या करण्यात याव्या यासाठी आम्ही विनंती अर्ज देखील केलेले आहेत. परंतु या प्रशासनाला कुठलीही याकडे या निवेदनाकडे गांभीर्याने दखल दिली नाही आणि या गांभीर्यपूर्वक हे गांभीर्य नसलेल्या प्रशासनाच्या विरोधामध्ये आज आम्ही या ठिकाणी एक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कासारी या ठिकाणी आम्ही या कुलूप लावलेला आहे. आमची जिल्हा परिषद शाळा ही तालुक्यातील सगळ्यात जास्त पटसंख्या असलेली शाळा आहे. गेल्या एक 5 ते 6 वर्षापासून या आमच्या शाळेचा रिझल्ट हा प्रत्येक नवोदय आणि प्रत्येक वर्षी शिष्यवृत्ती शाळेत देखील आमचा विद्यार्थी या ठिकाणी लागत आहेत. इस्रो या ठिकाणी पाठीमागं अजित पवार शिव असताना या ठिकाणी इस्रोची जी सहल झाली होती या सहलीमध्ये देखील आमच्या जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांची निवड झाली होती आणि ते इस्रो दौरा देखील करून आले आहेत. एवढी आमची पटसंख्या एवढी चांगली असताना, आमची शाळेची एवढी विद्यार्थ्यांची प्रगती देखील एवढी चांगली असताना केवळ शिक्षकांच्या अभावी आमच्या या जिल्हा परिषद शाळेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कासारीचे शैक्षणिक विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. आणि म्हणूनच आमची हीच मागणी आहे की येणाऱ्या एक 2-4 दिवसामध्ये या ठिकाणी सर्व प्रशासन याकडे कठोर लक्ष देऊन या ठिकाणी आमच्या मुख्याध्यापक आणि 2 पदवीधर शिक्षकांची जागा त्वरित भरण्यात यावी, नाही तर यापेक्षा देखील तीव्र आणि उग्र पद्धतीनं आंदोलन आम्ही या ठिकाणी शिव ऑफिसमध्ये शाळा भरवण्याचे देखील या ठिकाणी आंदोलन करणार आहोत. प्रशासनाने गांभीर्य घेऊन पुढील कारवाई तात्काळ करावी आणि या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कासारी या ठिकाणी सर्व BO office आणि केंद्र प्रमुखांनी या ठिकाणी देऊन शाळेला व्हिजिट द्यावी ही गावकऱ्यांची मागणी आहे. या आणि ही जर मागणी हे आम्हाला जोपर्यंत हे प्रशासन लेखी निवेदन देत नाही किंवा लेखी आमच्याकडे आश्वासन देत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी शाळेला कुलूप ठेवणार आहेत. आणि जर यापुढेही जर प्रशासन काही लक्ष देत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही शिव ऑफिसमध्ये शाळा भरवणार आहेत. हे प्रशासनाने गंभीरपूर्वक दखल घेऊन पुढील मार्ग यातून काढावा आणि आम्हाला तात्काळ शिक्षकांची या ठिकाणी पदभरती करून द्यावी.